विसाव्या शतकातील महान विचारवंत पेरियार रामासामी यांचा महाराष्ट्रातील पहिला पुतळा प्राचार्य सुनील वकेकर यांच्या प्रयत्नातून वाळूज येथील महाराष्ट्र कॉलेजमध्ये उभारण्यात आलाय सदर पुतळ्याचा प्रशासकीय मान्यतेचा काही भाग बाकी असल्याने त्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आलेले लिबरेशन पॅन्थर पार्टीचे अध्यक्ष थोल थिरुवा वल्लवन यांनी कार्यक्रमात पेरियार रामासामी यांचे विचार मांडले आहेत anti brahminical dominance is very important you underline this word yes they are not anti brahmin anti brahminical dominance why they did it like this because in everywhere brahminical dominance is oppressing and suppressing the working class people no education, the people who are belonging to OBC, not only a CST, it is very important, you have to think over it. No education, not only for Sri Kaskadim tribes, no employment. If you have no education, you cannot get employment, except हार्ड वर्किंग फ्लॅग नाय पार्टी फ्लॅग वी नॉट बी लेफ्ट ओरियंटेड लेफ्ट ओरिएंटेड पॉलिटिक्स वी वी शुड ब्रेक वी आर ना इनडरेक्टली we should not indirectly supporting in right-wing politics. That is very important. The real Ambedkarite, or full aid, or Periyarist should not go along with Hindutva agenda. Hindutva agenda means BJP agenda. BJP agenda means RSS agenda. This is not about Hinduism. Hinduism is entirely different from Hindutu agenda. It's a political agenda. They want to make this country as Hindu Rashtra means Brahmin Rashtra. They want to make it as Hindu Rashtra, as Brahminical Rashtra. That's what Professor Sravan yes. mentioned in his speech that we want to make this country as Bali Raja Rashtra. Yes. राष्ट्राल ना Our Mission J.B. leader dedicated his life entirely to bring this Buddhism across the country because he wanted to convert this country as Buddhist country. This is not a religious country. Buddhist country is not a religious country. This country of equality, egalitarian society.

आणि संघ याच्यात कायम तफावत असणार आहे सर दक्षिण भारतातून पेरियार उत्तर भारतात गेलेत कांशीरामांनी त्यांना फॉलो केलं आहे त्यांच्या विचारसरणीवर चालले त्यानंतर डायरेक्ट तुम्ही महाराष्ट्रात खास करून छत्रपती संभाजीनगरला आणलेत आणि त्यात हे अडथळे येतात अडथळ्याची शर्यत पार पडणार का खरंतर तर ज्यांनी तक्रार केली मी त्यांचं स्वागत करतो की त्यांनी खूप चांगलं काम केलं कारण की त्यांनी तक्रार करून पिऱ्याची विचाराची किती गरज आहे आणि अजूनही लोकांना पिऱ्याचे विचार माहिती काहीच नाही आज लोकांनी प्रश्न विचारला जसं सर आपण विचारला की का विरोध केला म्हणजेच का विरोध केला ह्याच्यासाठी लोकं कारणं शोधतील खरं तर संघ कधी कधी मूर्खपणा करतो असं वाटतं पण कधी कधी वाटतं मूर्खपणामध्ये त्यांचे शहाणपण आमच्या फायद्याचं ठरतं की काय त्या पद्धतीने ही चूक केल्यामुळं जे जे लोक आले महाराष्ट्रभरातून देशभरातून ते सगळे लोक पेरियारला का विरोध केला हे जाणून घेतील आणि पेरियारच्या विचाराकडे सगळे लोक आकर्षित होईल असं मला वाटतं सर आपण जवळजवळ अर्धा भारत इथं जमा केला पण पेरियरांना महाराष्ट्रात आणि आणण्यामध्ये खास करून छत्रपती संभाजीनगर ही चळवळीची भूमी आहे या भूमीत आणायला वेळ उशीर झाला असं वाटत नाही का पेरियारचा स्टॅच्यूला उशीर झाला असं म्हणू शकतो पण पेरियारजीचा विचार हा बऱ्याच वर्षापासून आहे फक्त पेरियारच्या विचारावर कोण पहिल करेल कोण पुढे येईल याच्यावर जे आपण प्रश्न विचारताय की तसं खूप असे प्रयत्न झाले नाही मान्यवर कांशीरामनंतर नंतर बी एस पीचे अनेक लिडर्स हे बॅकफूटवर गेले किंबहुना पेरेरीचा विचार आला तर लोक घाबरायला लागले कारण पेरियारच्या विचारावर मध्य उत्तर प्रदेश सरकारमध्ये काम केल्यानंतर भाजपाने त्यांचा पाठिंबा काढला एवढंच नाही तर पेरेआरच्या पुतळ्याला त्यांनी जागासुद्धा दिली नाही हा जो विषय आहे ह्या विषयामुळं लोकांना असं वाटतं की पेरेआरचं काम करणं अवघड आहे खरं तर पेरेआरचं काम करणं हे अतिशय प्रेरणादायी आहे आणि अतिशय चांगलं आहे देशाच्या जगा देशाच्या व सगळ्या लोकांच्या समतेच्या हितासाठी ते फायद्याचं आहे आपण खूप अतिशय चांगला प्रश्न विचारला ज्या प्रश्नाचं उत्तर मला द्यायचं बाकी होतं किंवा मी बोलताना विसरलो येत्या डिसेंबरपासून पेरियार यांच्या विचाराचं प्रबोधन व्हावं हो, विचार वाढावे म्हणून देश लेवलला जसा आज आपण कार्यक्रम घेतला आपण पेरियार व्याख्यानमाला चालणार आहोत वेगवेगळ्या राज्यातले लोक आणून ओपन ग्राउंडवर किंवा बंदिस्त हॉलमध्ये का जे काही असेल जे शक्य आपल्याला कायदेशीर आम्ही संविधाना मानणारे लोक आहे कायदेशीर जे शक्य असेल त्या अनुषंगाने पेरियारचे विचार प्रत्येक गल्लीत जाण्यासाठी व्याख्यानमाला आणि प्रत्येक कॉलेजमध्ये याचे विचार जाण्यासाठी सुद्धा आपण त्याच्या निबंध स्पर्धा सुरू करणार आहोत ते पेरियांचे विचार जास्तीत जास्त तमिळ भाषेत असल्यामुळं व त्याचं ट्रान्सलेशन करण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते अक्षम ठरल्यामुळं कदाचित त्यांचे विचार केले नाही मात्र तमिळनाडूचे विचार जर उत्तर प्रदेशमध्ये जात असेल आणि त्यांच्या विचारावर त्यांच्या पुस्तकावर तिकडे एक पेरियार तयार होत असतात सारखा याचा अर्थ त्यांचे विचार एवढे प्रभावी आहे ते कोणीही मारू शकत नाही विचार मरत नसतात विचार अमर आहे तर स्वाभिमानी चळवळ पुन्हा चालू होणार अफकोर्स स्वाभिमानी चळवळीसाठीच सेल्फ रिस्पेक्टसाठीच फिरियारची आवश्यकता आहे कारण की जर तुम्ही एका जातीचे मी एका जातीचे वारंवार जातीयता जातीयत्ता करत राहिलं तर कधी हा देश विकसित होणार नाही आम्ही फक्त गप्पा मारू शकतो की हे राष्ट्र डेव्हलप्ड कंट्री बनवणार पण परन जोपर्यंत नष्ट होणार नाही त्याच्यासाठी सेल्फ रिस्पेक्ट झाला प्रत्येक माणूस आत्मसन्मानी झाला तर मला वाटतं देश विकसित होईल याला काही जास्त वेळ लागणार चळवळीतील युवकांना काय आव्हान करणार मी चळवळीतील सगळ्या युवकांना अशी विनंती करेल आव्हान करेल की आता हा जमाना अंधश्रद्धेचा नाही हा जमाना तर्कवादीचा आहे तर्क करायला शिका कोण काय सांगतं कुठला धर्म काय सांगतो यापेक्षा तर्क काय सांगतो काय तर विज्ञानाला मानणे आजच्या कसोटीमध्ये तो विचार आपण आत्मसात करून इतरांचं भलं करू शकतो का जर मी माझा विचार आत्मसात इतरांचा विध्वंस करण्यासाठी वापरत असेल तर याचा अर्थ तो विचार विज्ञानाच्या कसोटीवर समतेच्या कसोटीवर नाही म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना युवकांना विनंती करेल की त्यांनी समतेसाठी काम करावं आणि तर्काच्या विचारावर काम करावं